मंत्री जे होते मागच्या काळात, त्यांच्या ओळखीने काही कामासाठी 5 लाख रुपये मागतात अशी टीका मिटकरी यांनी केली आहे काल.
आता बरं झालं, विरोधी पक्षाने टीका केली असती तर विरोधी पक्षाला टीका करावंच लागते अशा पद्धतीने म्हटलं असतं. आता सत्ताधारी पक्षाच्याच आमदारांनी टीका केलेली आहे, जाहीर केलेली आहे, लपून छपून नाही केली, तर मला वाटतं त्याची चौकशी व्हावी.
संतोष देशमुख यांच्या कुटुंबाने अन्नत्याग केलेला आहे. आम्हाला योग्य दिशेने तपास होत नसल्याचा आरोप त्यांचा आहे.
सत्य आहे, सरकार कुठेतरी तपास लपवून ठेवतंय, सरकार कुठेतरी तपास दडवून ठेवतंय, सरकार सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली काम करतंय, सत्ताधारी आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न करतोय आणि आज एक आरोपी या महाराष्ट्राच्या पोलिसाला सापडत नाही. हे महाराष्ट्र पोलिसाचं दुर्दैव आहे ना. आणि हे सापडू शकत नाही असं होऊच शकत नाही, सापडवला जात नाही तर त्याचं काही झालं बरोबर ते सुद्धा तपासलं पाहिजे ना सरकारने. गृह खातं झोपलेलं आहे का? एकीकडे एका मंत्र्याच्या मुलाचं विमान जातं, ते बॉन्ड वापस आणतो आपण, नियमात बसत नाही काही नाही. एकीकडे एक आरोपी सापडत नाही, 2-2 3-3 महिने झाले.
आरोपीचा घातपात झाल्याचा संशय आहे का तुम्हाला? तुम्ही आता सांगितलंय त्याचं बरं वाईट झालंय का तपासावर?
बरं वाईट हे लोक फार महाकठीण आहे, जे आतमध्ये ते कठीण आहे, जे बाहेर राहिले ते पण कठीण आहे, हे काहीही करू शकतात.
शिवाजी महाराजांबद्दल.